मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TV क्षेत्रातील सगळ्यात जास्त मानधन घेणाऱ्या आणि लोकप्रिय अभिनेत्रीविषयी जाणून घेणार आहोत, जिने पर डे 50 रुपयेपासून सुरुवात केली आणि आज ती पर डे 3 ते 3.5 लाख रुपये घेते. तर तिने केवळ अनेक लोकप्रिय TV shows नाही केले, तर आज ती करत असलेल्या मालिकेची मुख्य अभिनेत्री देखील आहे आणि या भूमिकेसाठी तिला अनेक पुरस्कारसुद्धा मिळालेत. तर ती अभिनेत्री आहे TV विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री अनुपमाची मुख्य भूमिका साकारणारी रुपाली गांगुली. रुपाली गांगुली यावर्षी तिचा 47वा वाढदिवस साजरा करत आहे आणि तिच्या वयाच्या या टप्प्यावर तिला असे यश मिळाले आहे ज्यासाठी लोक नेहमीच उत्सुक असतात. 5 एप्रिल 1977 रोजी बंगाली हिंदू कुटुंबात जन्मलेली रुपाली गांगुलीचे वडील अनिल गांगुली हे बंगाली चित्रपट दिग्दर्शक होते. तिचा भाऊ विजय गांगुली हा पटकथा लेखक आणि कोरिओग्राफर आहे. रुपाली गांगुलीने मुंबईतच शिक्षण घेतले. तिने हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्सही केला आहे आणि थिएटरमधून अभिनयाला तिने सुरुवात केली होती. वडिलांमुळे रुपाली गांगुलीच्या कुटुंबात फिल्मी वातावरण होतं, त्यामुळेच लहानपणापासूनच तिला अभिनयाची आवड होती. तर रुपालीचे वडील एक फिल्ममेकरच होते. रुपालीने तिच्या वडिलांच्या 1985 साली आलेल्या साहेब या चित्रपटातून तिच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यावेळी ती केवळ 8 वर्षाची होती. त्यानंतर तिला काही बॉलिवूड चित्रपटातही काम मिळालं. 90च्या दशकात रुपालीने बाहर आने तक, दो आंखें बारह हाथ, लडकी भोली भाली, जरूरत, नागपंचमी आणि सवेरे वाली गाडी यासारखे चित्रपटही केले. पण दुर्दैवाने हे चित्रपट सगळेच फ्लॉप ठरले आणि रुपालीला खूपच संघर्ष करावा लागला. अभिनयाचा विचार सोडून तिने हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्सही सुरू केला. 2000च्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात रुपालीच्या वडिलांचे चित्रपट चांगले चालत नव्हते, त्यामुळे रुपालीला तिच्या कुटुंबाचा फारसा पाठिंबा नव्हता. तरी हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर ती नोकरी करेल असे त्यांना वाटले, पण नशिबात काहीतरी वेगळंच होतं. त्याच दरम्यान अभिनेत्रीने एक जाहिरात शूट केली. तिला तिच्या वडिलांच्या ओळखीने ही जाहिरात मिळाली होती. तर जाहिरातीमधून लोकप्रियता मिळाल्यानंतर रुपाली गांगुलीने संजीवनी आणि भाभी या दोन मालिका केल्या. रुपाली गांगुलीने इथूनच टीव्हीमध्ये प्रवेश केला. हे दोन्ही शो 2000च्या उत्तरार्धात टीव्हीवर प्रसारित होऊ लागले. 2004मध्ये रुपालीला साराभाई वर्सेस साराभाई ही मालिका मिळाली, त्यामुळे ती अजूनही लोकप्रिय झाली. मात्र काही काळानंतर हा शो बंद झाला, तेव्हा रुपालीकडे काहीच काम नव्हते. 2019च्या अखेरीस रुपालीचे नशीब पुन्हा एकदा फळफळले आणि तिला अनुपमा ही नवी कोरी मालिका मिळाली आणि आज ती लोकांच्या पसंतीस उतरली आहे. तर एका इंटरव्ह्यूला दिलेल्या माहितीनुसार रुपाली सांगत होती की जेव्हा तिने वडिलांच्या पहिल्या चित्रपटात काम केलं तेव्हा तिला 50 रुपये पर डे मानधन मिळत होतं. यानंतर तिची फी वाढतच गेली, परंतु फ्लॉप चित्रपट झाल्याने तिला काम मिळणं बंद झालं. तर एका रिपोर्टनुसार रुपाली गांगुली अनुपमाच्या एका दिवसाच्या शूटिंगसाठी तब्बल 3 ते 3.5 लाख रुपये घेते. ही मालिका सोमवार ते शनिवारी टीव्हीवर प्रसारित होते. यामुळे 5 दिवसाच्या शूटिंगमुळे रुपालीला 15 ते 20 लाख रुपये मिळतात.
तर रुपाली गांगुलीची अनुपमा ही मालिका तुम्ही पाहता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.